नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत ॲडव्होकेट संदीप गुळवे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे शुक्रवारी 7 तारखेला उमेदवारी अर्ज दाखल केला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी ॲडव्होकेट गुळवे यांना नाशिक शिक्षक मतदारसंघात अधिकृत उमेदवारी जाहीर केली. निवडणूक निर्णय अधिकारी तथा विभागीय महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांच्याकडे गुळवे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्यासोबत महाविकास आघाडीचे याप्रसंगी नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे, मराठा विद्याप्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दत्ता गायकवाड, जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, विलास शिंदे आदी मान्यवर तसंच शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मराठा विद्याप्रसारक संस्थेचे आमचे सन्माननीय संचालक संदीप गुळवे यांनी उमेदवारी करावी म्हणून आमच्या संस्थेतील सर्व कार्यकारी मंडळांनी तसा आग्रह धरला होता आणि त्यांना आता महाविकास आघाडीने उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे आमची संस्था ही संदीप गुळवे यांच्याच पाठीमागे उभी राहील आणि या मतदारसंघामध्ये नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक संस्थेचे जे काही मतदार आहेत त्यांची संख्या सगळ्यात जास्त आहे, त्याच्यामुळे या जागेवरती आमचाच दावा आहे. टोटल मतदारसंख्या जवळजवळ 85,000 आहे. त्यापैकी जवळजवळ 10,000 मतदार हे आमच्या संस्थेतीलच शिक्षक आहेत आणि आमच्या संस्थेतील शिक्षकांनी ज्यांची नोंदणी केली असे साधारणतः 25,000 मतदार आहेत.
माया मोबाईल खाली घे ना थोडा.
आणि नाशिक जिल्ह्यातल्या मतदारांची जर संख्या बघितली जवळजवळ 40,000पर्यंत आहे. त्याच्यामुळे जवळजवळ निम्मे मतदार हे नाशिक जिल्ह्यातले आहेत आणि त्या नाशिक जिल्ह्यातल्या मतदारांमध्ये सगळ्यात जास्त नोंदणी ही आमच्या मराठा विद्याप्रसारक संस्थेची आहे.
पण
ठाकरे साहेब, पण तुम्ही महायुतीच्या उमेदवाराला का पाठिंबा देत नाही?
महाविकास आघाडीचा उमेदवार संदीप गुळवे हे आमचे संचालक आहेत आणि म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा देतो.
तुमचा MVP मधलाच एक गट जो आहे तो वेगळा निघाला असं कुठे बघायला मिळते.
कोणता गट मला माहीत.
विवेक गोल्डेंना खरं तर फोन जे आहे ते केले जातात.
मराठा विद्याप्रसारक संस्थेचे जे काही माजी पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने आमच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत. माजी सरचिटणीस सगळ्या लोकांना फोन करतायत, परंतु आमचे शिक्षक मतदार हे एक संघ आहे, त्याच्यामध्ये एकही मत कुठे फुटणार नाही.
तर शिक्षक मतदारसंघामध्ये संदीपजी गुळवे प्रचंड मताने विजयी होतील.
मोबाईल खाली घे ना थोडा.
मराठा विद्याप्रसारक जे ठाकरे आहे त्या ठिकाणी सर्वांनी आज तुम्ही बघितलं असेल मेळावा, ते सर्व MVP संघटनांनी सर्वांनी पाठिंबा संदीप गुळवेला दिलेला आहे आणि प्रचंड बहुमताने संदीप गुळवे विजय होतील.
मध्ये माया
माझ्या मनामध्ये काही शंका नाही.
किशोर दराडे यापूर्वी तुमच्या पक्षाचे उमेदवार होते, ते आता तुमच्या बरोबर नाही आहेत, त्यांचं नेमकं काय घडलं?
नाही, किशोर दराडे त्यावेळेस
आकाश शटर पाहिलं किती माल द्यायचा ना तुम्ही?
शिवसेनेचे आमदार होते.
शटर किती माहिती?
नरेंद्र दराडे शिवसेनेचे आमदार आहेत, कुणाल दराडे शिवसेनेचे प्रमुख आहेत.
बोम पुढे घे किरण भाऊ, काही शॉर्ट नाही ते पुढारी
आदरणीय उद्धव साहेबांनी सांगितलं त्यांना की पक्षाबरोबर राहा आणि संदीप गुळवेंचं काम करा.
जरा डाऊन केलंय ना.
त्यांनी पणाने संदीप गुळवेचं काम करते असं मला
जे आमदार आहेत ते मात्र उमेदवारी अर्ज भरताय शिवसेनेचा.
पक्ष उमेदवारी करत असतो आणि शिंदे साहेबांचा सहमत असल्यामुळे त्यांना आम्ही थांबू शकतो.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.